वर्धा हिंगणघाट येथील परिवहन मंडळाच्या बस आगारात तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पाच नवीन अशोक लेलँड बसेस दाखल करण्यात आल्या. या बसेसचे उद्घाटन आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. यावेळी आमदारांनी प्रवासी चालक व वाहकांच्या समस्या सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. तसेच आगार व्यवस्थापकांना बसेसची योग्य देखभाल करण्याच्या सूचनाही दिल्या. लवकरच आणखी पाच बसेसची भर पडणार असल्याची माहिती त्यांनी दिली. हिंगणघाट बस स्थानकाच्या आधुनिक विकासासाठी कोट्यवधीचा निधी उपलब्ध करून दिला गेला असून लवकरच पंधरा फलाटांचे देखणे बस स्थानक उभारण्यात येणार आहे. कार्यक्रमास विभाग नियंत्रण प्रतापसिंह राठोड व विविध मान्यवरांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाच बसेस या ठिकाणी आम्हाला शासनाकडून मिळालेल्या आहे. मागे दीड दोन वर्ष एक दीड वर्षापूर्वी आम्हाला दहा बसेससुद्धा मिळाल्या होत्या. मागे जेव्हा परिवहन मंत्री महाविकास आघाडी सरकार होतं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते आणि परिवर्तन परिवहन मंत्री ते त्यांचं नाव काय ते आपले अनिल परब साहेब होते.
अनिल परब. अनिल परब.
मी त्यांना पत्र दिलं होतं की आम्हाला नवीन बसची आवश्यकता आहे, पण त्या अडीच वर्षामध्ये आम्हाला महाविकास आघाडीनं काहीच दिलं नाही. पण नंतर सरकार बदललं आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्याबरोबर मी पुन्हा पत्र दिलं, त्यांनी मला दहा बसेस तेव्हा दिल्या आणि त्या दहा बसेस आज हिंगणघाटमध्ये सेवेमध्ये आहे. आणि आता परत परिवहन मंत्री आता प्रताप सरनाईक आहे, मी त्यांच्याकडे भेटलो होतो दोन महिन्यापूर्वी, म्हणजे मार्च अधिवेशनाच्या पहिले पत्र दिलं, त्यांनी मला कबूल केलं होतं की तुम्हाला मी पुन्हा दहा बसेस देतो. त्यांनी आज पाच बसेस आम्हाला दिलेल्या आहे. अतिशय आनंद होत आहे, कारण की हा ग्रामीण भाग आहे, दोनशे ऐंशी गाव आहेत लहान मोठे, आणि शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्यासाठी टायमिंग फार आवश्यकता आहे शिक्षणासाठी आणि ग्रामीण भागासाठी. आणि म्हणून त्या बसेस सर्व मिळाल्या पाहिजे, प्रत्येक गावापर्यंत बस गेली पाहिजे, सर्वांना टायमिंगचा फायदा झाला पाहिजे, हा उद्देश माझा आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातले रस्तेसुद्धा आम्ही चांगले केलेले आहे. आज आनंदाचा दिवस आहे की आज दहा बसेस आपल्या पाच बसेस या ठिकाणी आम्हाला मिळालेल्या आहे. त्या पाच बसेसमुळे हिंगणघाटचा आगर तसंही आमचं फायद्यामध्ये आहेत. हिंगणघाटचा आगर एक अतिशय फायद्यामध्ये आहे. या पाच बसेसमुळे पुन्हा हे आगर फायद्यामध्ये होईल आणि आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना सर्वांना, शेतकरी, शेतमजुरांना चांगली सेवा या बस डेपोच्या माध्यमातून मिळेल. त्याचप्रमाणे आता पाच कोटी रुपयाचं हे बसस्टँड नवीनसुद्धा आम्ही मंजूर करून घेतलेलं आहे आणि याचंसुद्धा काम होणार. आता फक्त सध्या पाच या ठिकाणी फलाट आहे, आता दहा फलाट मंजूर झालेले आहे, पण मी अजून याच्यापेक्षा वाढीव मागणी केलेली आहे. हे दहा फलाटचं मोठं बसस्टँड या ठिकाणी आता लवकरच काम सुरू होणार आहे आणि बसस्टँडसुद्धा हे अतिशय चांगलं होईल अशी मला खात्री आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो. डेपो मॅनेजर शेंडे साहेब, आमचे डी सी राठोड साहेब आणि सर्व कर्मचारी, अधिकारी यांचं या ठिकाणी खूप अभिनंदन, धन्यवाद आणि खूप मला आनंद झाला.
Maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.